कोल्हापूरच्या तारदाळ गावातील प्रियांका निलेश खोत यांनी जिद्दीच्या जोरावर भारतीय सैन्यात लेफ्टनंट पद मिळवले. जिल्ह्याचे नाव देशपातळीवर उंचावले. 2022मध्ये त्यांचे पती निलेश खोत भारतीय सैन्यात जवान म्हणून कार्यरत असताना हृदयविकाराने त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतर सैन्यात दाखल होण्याचा निर्धार केलेल्या प्रियंकांनी चेन्नईतील ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीमध्ये प्रशिक्षण पूर्ण करून पासिंग आऊट परेडमध्ये सहभाग घेतला. गावात परतल्यावर पारंपरिक वाद्यांच्या गजरात स्वागत करत गावकऱ्यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी आर्मी हे केवळ प्रोफेशन नाही, तर जीवनाचा मार्ग आहे, असे सांगत त्यांनी महिलांना आणि मुलींना आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्याचे आवाहन केले. तर वैयक्तिक दुःखावर मात करून मिळवलेले त्यांचे यश संपूर्ण कोल्हापूरसह महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी ठरले आहे.
खरंच आज आमच्या गावाला अभिमानाचा दिवस आहे, कारण आमच्या गावातल्या सून प्रियंका निलेश खोत यांची लेफ्टनंटपदी निवड झाल्याबद्दल बरोबर गावकऱ्यांचं आज मानाने उंचवलेले आहे. त्यांचे पती निलेश खोत हे शहीद झाल्यानंतर अत्यंत जिद्दीने त्यांनी परिश्रम घेऊन स्वतःला त्यात वाहून देऊन जे पद उपलब्ध करून घेतलं त्याबद्दल खरोखर गावाच्या वतीने खरोखर त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. असंच या गावाचं नाव त्यांनी नावलौकिक वाढवत राहावं अशी आमची शिरकाई चरणी प्रार्थना आहे.
भेटते. तुमच्या आईवडिला मुलांच्या बाबतीत काय पण प्रश्न असतील तर त्यांच्या शिक्षकांशी बोला. जी तुमच्या ओळखीचे जे जे मोठ्या पदावर आहेत, जे शिकलेले आहेत त्यांना विचारा. हेच मला सांगायचं आहे. बाकी एकदा एक्झाम करून झाली की ट्रेनिंग तर निघूनच जाते, तेवढं बळ मिळतंच.